भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या स्मृतीला देशभरातून अभिवादन करण्यात येत आहे. धुळे शहरात विविध सामाजिक संस्था, संघटना, राजकीय पक्ष आणि शैक्षणिक संस्थांतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आले आहे. शहरातील बस स्टँड परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुनराकृती पुतळ्याला अभिवादन करून आंबेडकरी अनुयायांसह सर्वधर्मीयांनी विनम्र अभिवादनही केलं आहे. त्याच अनुषंगानं बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलं आहे. याप्रसंगी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांसह पोलीस खात्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं आहे. तसेच रक्तदान शिबिर आयोजन करणाऱ्या आयोजकांचं पोलीस अधिकाऱ्यांनी कौतुक केलं आहे. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी रक्तदान करून रक्तदान हेच श्रेष्ठदान म्हणत रक्तदान करण्याचं धुळेकरांना आवाहनही केलं आहे. जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा तेव्हा रक्तदान करा, एखाद्या गरजू रुग्णाचा जीव वाचवा, असं भावनिक आवाहनही त्यांनी समस्त नागरिकांना केलं आहे.
आज आपण सगळेजण सहा डिसेंबर दोन हजार तेवीस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. माझं समस्त जिल्हावासियांना व शहरवासियांना आवाहन आहे की रक्तदान हे अत्यंत श्रेष्ठ दान आहे. त्याच्याद्वारे आपण एखाद्या व्यक्तीचं आयुष्य किंवा जीवन देखील त्या ठिकाणी वाचवू शकतो. त्याच्यामुळे मी पण केलेलं आहे, आपण पण करावं अशी विनंती आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला संधी असेल तेव्हा तेव्हा रक्तदान आपण करा आणि जे कोणी गरजू व्यक्ती असतील त्यांना त्या ठिकाणी त्या वेळेस जीवनदान द्या, हीच एकमेव अपेक्षा व्यक्त करतो आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन करतो.
आज दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे तेवीस रोजी महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ब्लड फॉर बाबासाहेब या नावाने एक संघटना असून त्या संघटनेच्या नावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन म्हणून आज रोजी सर्व धुळे जिल्ह्यातील तरुण या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन म्हणून या ठिकाणी ब्लड डोनेशन करीत आहेत की हे हे ब्लड गोरगरिबांसाठी कामात येईल, त्यासाठी ब्लड फॉर बाबासाहेब या माध्यमातून डॉक्टर शरद भामरे, त्याचप्रमाणे धुळे जिल्हा भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष मधुकर निकुंबे, नानासाहेब देवरे सर, सचिव सुनंद भामरे, त्याचप्रमाणे सर्व ओंकार गायकवाड, डॉक्टर शरदजी भांबरे हे सर्व या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम राबवित आहोत व या ब्लड फॉर बाबासाहेबच्या या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण भारतात व त्याचप्रमाणे भारताबाहेर देखील आज बाबासाहेबांना मानवंदना म्हणून ब्लड डोनेट करून हा कार्यक्रम साजरा केला जातो आणि बाबासाहेबांना हीच खरी मानवंदना दिल्या जाते. तरी आज आम्ही सर्वतर या ठिकाणी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करत आहोत. जय भीम, जय बुद्ध.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातून एक हादरून टाकणारी गुन्ह्याची घटना समोर आली आहे. या घटनेत एका चार वर्षीय भाच्याची त्याच्याच मामानं निर्घृण हत्या केली असल्याचं उघडकीस झालं आहे. भाच्याच्या रडण्याच्या आवाजानं डोकेदुखी असह्य झाल्यानं या संतप्त झालेल्या क्रूर मामाने बाथरूममधील पाण्याच्या प्लास्टिक ड्रममध्ये बुडवून या चिमुकल्या भाच्याची हत्या केली आहे. मोहम्मद अजिक इजाज हुसेन वय चार असे या मृत भाच्याचं नाव आहे. या घटनेमुळे धुळ्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी निर्दयी मामाविरोधात मृत मुलाच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या आरोपीला तात्काळ पोलिसांनी ताब्यातही घेतला आहे. धुळ्यातील फिरदोस नगरमधील आपल्या माहेरी बहीण आली होती. या बहिणीच्या नवऱ्याने तिला आणि तिच्या दोन मुलांना माहेरी सोडले होते. त्यानंतर बहिणीचे पती कामावरून निघून गेले होते. या दरम्यान मुलगी अनेक दिवसानंतर माहेरी आल्यानं आई आणि मायलेकीमध्ये गप्पा टप्पा सुरू होत्या. यावेळी बहिणीचा लहान मुलगा हाजीब हुसेन व लहान भाऊ नुरुल अहमद नहीम अहमद हे दोघे घरात खेळत होते. मामा आणि भाचा खेळत असताना दुसरा छोटा भाचा मोहम्मद हाजीब इजाज हुसेन रडत बसला होता. त्याच्या या रडण्याचा आवाज असह्य झाल्यानं मामानं भाच्याला बाथरूममधील पाण्याच्या प्लास्टिक ड्रममध्ये टाकले होते. त्यामुळे ड्रममधील बुडून भाचा मोहम्मद हाजीब इजाज हुसेनचा मृत्यू झाला. यावेळी लहान मुलाचा रडण्याचा आवाज अचानक बंद झाल्यानं आई त्याला पाहायला गेली असता तिलाही हादराच बसला, कारण बाथरूम मधल्या प्लास्टिक ड्रममध्ये खाली डोके वरती पाय या अवस्थेत मुलगा अडून आला होता. यावेळी मुलाला तात्काळ बाहेर काढत त्याला सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृत मोहम्मद आजिक इजाज हुसेन याचा मृत्यूदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला आहे. आता या शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचे कारण काय समोर येते हे पाहणं देखील महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच बाच्याच्या या हत्या प्रकरणात पोलिसांनी नुरुल अहमद नहीम अहमद वय बावीस या मामाला फिरदोस नगर धुळे येथून अटक केली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Dheeraj Prakash Mahajan, Chalisgaon road police station, जिल्हा धुळे. आज रोजी आमच्या पोलीस स्टेशन येथे मरियम बी एजाज हुसेन, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार फिरदोस नगर, रातराणी चौक, धुळे यांनी तक्रार दिली की त्या दुपारी तीन वाजेच्या सुमारास त्यांच्या माहेरी धुळ्यात आल्या असताना त्यांचा लहान मुलगा हाजिक हा त्याचे मामा नुरुल याच्यासोबत खेळत असताना त्याच्या रडण्याचा त्याच्या मामाला त्रास होत असल्याने त्याने त्याचं डोकं दुखत होतं असं म्हणून त्या मुलाला पाण्यात बुडवून मारून टाकले आहे. या अशी तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही घटनास्थळाला भेट देऊन सदर घटनेच्या अनुषंगाने भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि त्याचप्रमाणे ज्या लहान बालकाला त्याच्या मामाने मारले त्यास अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
या चिमुकल्याच्या आईच्या तक्रारीवरून आरोपी विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मामानेच भाच्याचा खून केल्यानं शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील कचरा डेपो तसेच मोकाट जनावरे व भटक्या कुत्र्यासंदर्भात मनपा प्रशासनाला धुळे युवासेना महानगराच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात मोकाट जनावरे, मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, यांसह कचरा डेपो येथील कचरा विलगीकरण करणे, बायोमायनिंगचे काम योग्य पद्धतीने व्हावे अशा आदी मागण्या व उपाययोजनाबाबत युवासेनेने चर्चा केली आहे. धुळे शहरात गेल्या अनेक वर्षापासून कचरा डेपो हा विषय खूप गंभीर होत चालला आहे. धुळे शहरातील जुने धुळे परिसर, डोंगरे महाराज नगर व Varkhedi road, Manmad gym, cotton market area या भागातील लोकांना या कचरा डेपोमुळे नरक यातना भोगावी लागत आहे. या कचरा डेपोमध्ये वारंवार आग लागते. या आगीमुळे विषारी द्रव्य हवेतून बाहेर पडतात. त्यामुळे वायू प्रदूषणात खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळे लोकांना श्वसनाची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. दिवसेंदिवस वाढ होणाऱ्या या कचऱ्यांमुळे नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झाला आहे. कचरा डेपो या ठिकाणी गांडूळ खत प्रकल्प येथे एम आर एफ सेंटरचे पाच शेड तयार असताना ते केवळ शोपीस ठरत आहे. त्यामुळे लवकरात लवकर ते सुरू करण्यात यावे. कचरा विलगीकरणाची प्रक्रिया जलद गतीने राबवण्यात यावी. मोकाट जनावरे व पिसाटलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्तही करावा अशा मागणीचे निवेदन मनपा प्रशासनाला युवासेना ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आलं आहे.
धुळे शहरातील कचरा डेपो, मोकाट जनावरे व भटक्या कुत्र्यांसंदर्भात धुळे महानगरपालिकेचे आयुक्त माननीय अमिता दगडे मॅडम यांना धुळे युवा सेना महानगराच्या वतीने निवेदन देण्यात आले. धुळे शहरात कचरा डेपो हा अत्यंत ज्वलंत विषय निर्माण झालेला आहे. धुळे शहरातील जुने धुळे परिसर, नगाव जुने धुळे परिसर, नगावबारी, cotton market area, Manmad gin आणि वरखेडी रोड या परिसरातील लोकांना कचरा डेपोमुळे नरक यातना भोगाव्या लागत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून हा कचरा डेपो तिथेच असल्या कारणाने तिथेच ते पावसाचे पाणी मुरते आणि तेच पाणी आजूबाजूच्या बोरवेल व विहिरींमध्ये जाते. त्यामुळे शेतीचंही प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि हा कचरा तिथे आपोआप जळत असतो. ते जळत असल्या कारणाने हवेत विषारी द्रव्य बाहेर पडतात. त्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना श्वसनाचे विकार निर्माण होण्याची समस्या तिथे निर्माण झालेली आहे. या प्रसंगी तिथे मोकाट जनावरे असतात, मोकाट ढोरे असतात, मोकाट कुत्र्यांचाही विषय खूप मोठा ऐरणीवर आहे. या संदर्भात आम्ही अमिता दगडे मॅडमांना निवेदन दिले आहे आणि त्यांना या संदर्भात सांगितण्यात आलं की हा कचरा डेपो लवकरात लवकर तुम्ही दूर घेऊन जा. तसेच गांडूळ खत प्रकल्प येथे पाच शेड तयार आहेत, ते सुद्धा बंद अवस्थेत आहे, तेही लवकरात लवकर चालू करून हा कचरा डेपोची घाण लवकरात लवकर कशी कमी करण्यात येईल या संदर्भात आम्ही दगडे मॅडमांना निवेदन दिलं आहे.
याप्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, विस्तारक तथा उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख मनोज जाधव, महानगर प्रमुख सिद्धार्थ कळंकार, तालुका प्रमुख गणेश चौधरी, शहर समन्वयक जयेश सोनवणे, विभाग अधिकारी जयेश फुलपगारे, तरवेज शेख, शुभम फुलपगारे, सुमित चौधरी, तुषार सातपुते यांसह युवा सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मांजरोद शेती शिवारात बिबट्यानं गायीच्या वासराची शिकार करून वासराचा पडशा पाडल्याचं समोर आलं आहे. बिबट्याच्या वाढत्या धुमाकुळामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. मांजरोद शिवारात सुरेश देसरडा यांचं शेत आहे. या शेतात गायीचा गोठा असून तेथे जनावरे बांधलेले असतात. त्या ठिकाणी मध्यरात्री बिबट्यानं प्रवेश करून या गोठ्यातील वासराचा पडशा पाडला. पहाटे त्यांच्या निदर्शनास आल्यानं त्यांनी तात्काळ वन विभागाला संपर्क साधला. त्यानंतर वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर घटनेचा पंचनामा केल्याचं त्यांनी सांगितलं. या बिबट्याच्या वावरमुळे शेतकरी व शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. आतापर्यंत या बिबट्यानं सात ते आठ पशुधनाचा पडशा पाडल्याचं या शेतकऱ्यांना सांगितलं आहे. याबाबत वन प्रशासन पाहिजे तशी कारवाई करत नाही अशी माहिती या शेतकऱ्यांना प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
उत्तमचंद सदा मांजरोतून बोलतोय. एकशे ऐ एकशे ऐंशी गट नंबरमध्ये आमच्या शेतात ढोरं राहतात वीस पंचवीस. तिथून आमचे धुमाका घातलेला आहे बिबट्याने. सात आठ सात वासरे वाजलेले. तर आम्ही कारवाई करतो पण लक्ष नाही देत वन विभागवाले. आतापर्यंत सात झाले बुवा. तर पंचनामा करतात, ते पाहून जातात, बघत नाही, काहीच करत नाही. आता याच्या पुढे जर माणूस रातपाटी घेईल तर काय होईल बुवा असं साध्यापणामध्ये. तर ते बरोबर सांगतात, मग तुमचे ढोरं तुम्ही घरी घेऊन जा, नाही तर मग काहीतरी व्यवस्था करा. ते असं सांग, एवढे ढोरं आम्ही कुठं ठेवू शकू शेतकरी माणूस.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, ठाणेर.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून अधिकाधिक नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या पदरात पाडून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे पालकमंत्री अनिल पाटील यांनी सांगितलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यामुळे केळी, पपईसह अन्य पिके भुईसपाट झाली आहे. यावेळी सायंकाळी उशिरा पालकमंत्री अनिल पाटील यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून शेतकऱ्यांशी चर्चा केली आहे. त्यांच्या समवेत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती हेमलता शितोळे, तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार विजय सावळे, गट विकास अधिकारी राघवेंद्र घोरपडे यांसह आदी यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांवर आलेल्या संकटाच्या मागे सरकार खंबीरपणे उभे आहे. शासनाकडून जेवढी शक्य होईल तेवढी अधिकाधिक मदत मिळवून देण्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीत संपूर्ण पंचनाम्याचे अहवाल आल्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यासाठी प्रयत्न करू, असे प्रतिपादन पालकमंत्री अनिल पाटील यांनी केलं आहे. तर जिल्हा प्रशासनाकडून नुकसानग्रस्त एकाही शेतकऱ्यांचा पंचनामा सुटणार नाही याची दक्षता घ्यावी, असेही यावेळी अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं आहे.
किती देऊ शकतं याच्यावरती मंत्रिमंडळाच्या ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर मंत्रिमंडळाचा तो एक भाग आहे आणि त्याच्यात तो निर्णय घेतला जाईल. याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांबरोबर सन्माननीय गावित साहेब आणि आम्ही सगळे मिळून चर्चा करू. जास्तीत जास्त शेतकऱ्याला कशी मदत करता येऊ शकते, पूर्ण मदत करता येणं तर शक्य नाही, कारण मी स्वतः केळी उत्पादक असल्यामुळे केळीला लागणारा खर्च आणि त्याचं झालेलं नुकसान जवळपास एकरी एक ते दीड लाखाच्या आसपास एका शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मूळ जे त्याला उत्पन्न असतं आणि त्याच्यातून होणारा त्याला जो प्रॉफिट असतो किंवा फायदा असतो हा जवळपास एक ते दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्याचा खर्चच ऑलरेडी लाखाच्या घरामध्ये हा केळी उत्पादन करताना जवळपास त्याला वर्षभराकरता एक ते सव्वा लाख रुपये खर्च लागतो आणि एक ते सव्वा लाखाचं नुकसान तर आज नेट दिसतंय, पण त्याच्यानंतर त्याचं पुढचं वर्षभर उपजीविका या शेतीवर अवलंबून असते. ते जर का पकडलं तर ते लाख सव्वा लाख रुपये असतं. हे शेतकऱ्याचं केवळ फक्त खर्चाचं नुकसान झालेलं नाही आज, पण पुढच्या वर्षभर त्याने जगायचं कसं, मुलांची फी कशी भरायची, लग्न कसे करायचे, पुढच्या उत्पन्नाची तयारी कशी करायची, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. एवढा पैसा, एवढं मदत होणं जरी कठीण असलं तरी शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहणं या सरकारचं धोरण आहे आणि त्या पद्धतीने जास्तीत जास्त मदत कशी करता येईल त्या बाबतीत शासन निर्णय घेईल.
सर, याचप्रमाणे मिरची जे उत्पादक आहेत तालुक्यामध्ये, त्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्याच्यावरही रोग आलेले आहेत.
आता प्रत्येक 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 हे बघा, आत्ता महाराष्ट्रामध्ये जी अवकाळी झालेला आहे त्या अवकाळीमुळे द्राक्षाचं उत्पन्न असेल, मिरचीचं मिरचीचं नुकसान झालेलं असेल, केळीचं नुकसान झालेलं असेल, कांद्याचं, टमाट्याचं, भाजीपाल्याचं, धान पिकाचं, भाताचं, जवळपास ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या लोकल परिस्थितीमध्ये जे पेरलेलं पीक आहे त्या सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे.
सगळ्याच प्रकारे शेतकरी पीडित झालेला आहे.
त्याच्यासाठी शासनाला विशेष बाब म्हणून किंवा खास पॅकेज म्हणून काही करता येऊ शकतं का, याच्या बाबतीमध्ये आपण मंत्रिमंडळासमोर ही बाब ठेवू. आतापर्यंत पंचवीस टक्के अनुदान हे वितरण करायला सुरुवात झालेली आहे. विमा कंपन्यांचा अधिकार असतो, एकदा नुस नुकसान झाल्यानंतर त्याच्यासाठी ते अपील करू शकतात. अपील केल्यानंतर जिल्हाधिकारीच्या स्तरावर, आयुक्तांच्या स्तरावर, त्याच्यानंतर सेक्रेटरींच्या स्तरावर, म्हणजे मंत्रालयीन स्तरावर, आणि तिथेही त्यांचं मन भरलं नाही तर ते केंद्राकडे जाऊ शकतात. आणि नंतर मग एक टाईम किलिंग फॅक्टर ज्याला म्हटलं जातं, विमा कंपन्या अवलंबतात. परंतु मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला, कृषीमंत्र्यांनी हस्तक्षेप केला आणि आत्ता राज्याच्या स्तरावरती जवळपास नव्वद टक्के कंपन्यांनी केलेलं अपील जे असेल ते रिजेक्ट झालेलं आहे आणि आता टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार. शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पुतळा समितीचे अध्यक्ष डी डी सिरसाट यांनी केलं आहे. तसेच बौद्धाचार्य शशिकांत बागले यांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण केलं आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भैरवी सिरसाट, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, सरपंच मेघा निकम, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, एपीआय दीपक पावरा, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप देवरे, गणेश चौधरी, छायाबाई सिरसाट, मंगलाबाई कोळी, नवनीत वाडिले, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील सिरसाट, डोंगर कोळी, भटू सिरसाट, सामाजिक कार्यकर्ते प्रेमचंद सिरसाट, दिलीप कोळी, आनंदराव पाटील, संदीप पाटील, शिवसेना शिंदे गटाचे शिरपूर तालुका अध्यक्ष भीमराव कोळी, शिवसेना ठाकरे गटाचे शाखा प्रमुख रवींद्र कोळी तसेच ठाणेर येथील सर्व समाज बांधव व आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती थाळनेर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारताला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे त्रिमंत्र बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि त्या माध्यमातून त्यांनी आपल्या देशाला भारतीय राज्यघटना ही दिली आणि भारतीय राज्यघटना ही एकोणीसशे पन्नासला लागू झाली आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये लोकशाही, democracy is systems and form of government whereby revolutionary changes in economics, politics and social are brought about without a bloodshed अशी लोकशाही त्यांनी या देशाला दिली आणि त्यामुळे आपल्या देशामध्ये विविध धर्माचे लोक चांगल्या पद्धतीने नांदत आहेत. जय हिंद, जय भीम.
आज सहा डिसेंबर, ज्यांनी या भारताला एक विचार दिला, या भारताचे भाग्यविधाते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी वर्णन करेल एका शब्दामध्ये की संघर्ष. संघर्ष हा शिक्षणाचा, संघर्ष हा मानवाला माणूस म्हणून जगण्याचा, संघर्ष हा व्यक्तीला स्वातंत्र्य मिळवण्याचा संघर्ष होता राज्यघटना निर्मितीचा. आणि या संघर्षातून मी तरुण मित्रांना, तरुण लोकांना एक आव्हान करेल की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले जे विचार आहेत, जो संघर्ष आहे, त्या संघर्षातून आपण काही घेतलं पाहिजे. त्या संघर्षातून त्यांनी घेतलं पाहिजे की शिक्षणाच्या माध्यमातून आपले जीवन परिवर्तन करण्याचा, त्याचबरोबर आपल्या हक्कासाठी लढण्याचा जो संघर्ष आहे तो त्यांनी घेतला पाहिजे. आणि मला वाटतं ज्या वेळेला हा तरुण जागा होईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या विचारांवर चालेल, त्या मार्गावर चालेल, तर मला वाटतं त्यावेळेला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खऱ्या अर्थाने अभिवादन करतो किंवा त्यांचा आपण खऱ्या अर्थाने मान सन्मान करतो, असं मी आजच्या दिवशी सांगू इच्छितो. आज मी आपल्या सर्वांच्या वतीने, थाळनेर गावाच्या वतीने, सर्व पदाधिकारी, सर्व समाज बांधवांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना विनम्र.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, Thalner. Rotary club Shindkheda व राणी मासाहेब रोटरी I hospital Dondaicha यांच्या संयुक्त विद्यमानं व बिजासनी पेट्रोलियम शिंदखेडा यांच्या सौजन्यानं शिंदखेडा येथील माळीवाडा परिसरातील रंगमंच मारुती मंदिराजवळ भव्य मोतीबिंदू व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकशे पंचवीस रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यातील सोळा रुग्णांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन विनाशुल्क करण्यासाठी नोंदणी करण्यात आली आहे. या शिबिराला अनिल वानखेडे, विला पाटील यांनी सदिच्छा भेट दिली होती. तसेच बिजासनी पेट्रोलियमचे प्रवीण माळी यांनी यशस्वी नियोजन केले होते. या शिबिराच्या यशस्वीसाठी रोटरी क्लब शिंदखेड्याचे अध्यक्ष देवेंद्र नाईक, सचिव advocate Harshal Ahirrao, project chairman Mukund Bhadane, Balkrishna Borse, Hitendra Jain, Hussain Shamsi, Amardeep Girase, Sandeep Girase, Gopalsingh Parmar, Sudhir Shimpi, Bhagchand Jain यांनी परिश्रम घेतले होते.
आज माळीवाडा परिसरामध्ये, माळीवाडा आणि जनतानगर परिसरामध्ये एक I camp म्हणजे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. बहुसंख्येने या ठिकाणी नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. अ, हे शिबिर रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा आणि राणीमा साहेब अ, हॉस रोटरी I hospital Dondaicha यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलं होतं. अ, या ठिकाणी बिजासनी पेट्रोलियम शिंदखेडा अ, यांच्या सौजन्याने हे शिबिर अ, अत्यंत उत्कृष्टरित्या आणि अ, ब- बहुसंख्य अ, नागरिकांनी याचा लाभ घेऊन उत्कृष्टरित्या पार पडलेला आहे. अ, रोटरी क्लब शिंदखेडा असेच ह्या परिसरामध्ये आणि शिंदखेडा अ, तालुक्यामध्ये असे विविध प्रकारचे उपक्रम करीत असतो. त्याला नागरिकांचा नेहमी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो आणि अ, प्रवीण भाऊंसारखे आणि अ, आदरणीय रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्यासारखे अ, नेत्यांमुळे आम्हाला अ, आमचं काम करण्यासाठी बळ मिळत असतं.
माळीवाडा, जनतानगर, सावतानगर आणि जाधवनगर परिसरामध्ये रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा आणि राणीमा I hospital Dondaicha यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी I camp नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. जवळपास एकशे वीस लोकांनी या नेत्र शिबिराचा लाभ घेतला. आमच्या परिसरात या ठिकाणी येऊन रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा यांनी ही नेत्र तपासणी करून घेतली. मोफत या ठिकाणी शिबिर आयोजित करून आम्हाला आमच्या परिसरातील नागरिकांना त्याचा लाभ मिळवून दिला. मी आमच्या माळीवाडा, जनतानगर, सावतानगर, जाधवनगरच्या सगळ्या नागरिकांकडनं मी रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा आणि राणीमा I camp I hospital Dondaicha यांचं मी आभार व्यक्त करतो आणि असंच भविष्यात देखील त्यांची वाटचाल सुरू राहावी अशी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा.